आणि खंडोबाच धावून आला जमायला डायरेक्ट देशीवरून इंग्लिश.
भजन झाले काय का नाही कधी आपल्या नशिबात ते असलं काय हो.
राय मला पावसात नेऊ नका. नमस्कार सरपंच.
अरे नाम्या, डोक्याचा फार गोव्यांदा झाला बघ माझ्या. तुला सारं गाव बेवडा म्हणत असेल, पण ह्यो सरपंच तुला कधी बेवडा म्हणणार नाही.
अरे लाडू जिलेबी चिवडा एक नंबर नामे बेवडा.
असं आहे व्हय.
मंत्री संत्री सगळे आपल्या बैठकीला असते.
अरे गल्लीपासून दिल्लीपर्यंत ओळख आहे का तुझी.
मग
एक काम कर केला माझं,
बोल.
आपल्या पोरीला पोरगा दाखवायचा आहे.
हे म्हशीला रेडा दाखवित होत, गायला बैल दाखवित होत, शेळीला बोकडा दाखवित होत. काय झालं
अरे पोरीला पोरगा दाखवायचा आहे म्हणजे माझ्या पोरीचं लगीन करायचंय, त्यासाठी पोरगा शोधायचा आहे.
मग? असं स्पष्ट स्पष्ट बोलला की गावाच्या डोळ्यात एकच लग्न झालेलं चांगलं असतं. गाव ओरा घेतलेलं चांगलं असतं, म्हणजे गावाच्या ओरावर टच लग्न झालं पाहिजे सरपंच.
अरे मी ती सांगतोय पण आमच्या बायकोला कळणारच आहे.
असा नवरा बघा ना, एकदम कोवळा करकरीत कोरा करकरीत नवरा बघतो. लय ओळखी आहेत आपल्या, फार सलमान खान पासून शाहरुख खान पर्यंत सगळ्याच ओळखी आहेत.
अरे कवळा कांडा असून नाही तर कसला खंगीरा असून दे, पण माझ्या ते वज डोक्याचं खाली उतरायचंय मला.
मी बघतो सगळा माझ्या सोपून द्या,
येडा मग तुझ्या त्यासाठी तुझ्याकडे आलोय मी.
पण त्याच्यासाठी थोडस हे लागल.
लागेनच वे.
पाच हजार लागतील. किती? पाच.
लग्न झाल्यावर देतो पाच हजार रुपये.
ऍडव्हान्स दे मग पन्नास.
तेवढं काम कर, तुला ग्रामपंचायत सदस्य तिकीट देतो पुढच्या वर्षी.
आज तुझा कामच करतो चांगला चांगला कुत्राच लावतो.
अरे वा वा वा.